आपल्या सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भारतीय संविधान हे एक सर्वोत्कृष्ट संविधान आहे. या माध्यमातून काही मूल्य या ठिकाणी रुजवण्याचा प्रयत्न झाला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून समता, बंधुत्व, न्याय आणि स्वातंत्र्य या मूल्यांचा त्या ठिकाणी समावेश करण्यात आला. त्याच पद्धतीने आज आपण वर्तमानपत्रामध्ये पाहिल्यानंतर एक लक्षात येतं की भारतीय प्रस्तावनेतील काही याच्यावरच, मूल्यांवरच या ठिकाणी गदा आणण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. त्यांनी धर्मनिरपेक्षता हा शब्द काढण्याच्या संदर्भामध्ये जी याचिका दाखल केली होती, त्या याचिका या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली. हा देश सर्व धर्माचा आदर करणारा देश आहे. या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या घटनेमध्ये सर्व धर्माला स्वातंत्र्य, त्याला मूलभूत हक्क मिळाले पाहिजे, या संदर्भात या घटनेमध्ये त्या मूल्यांचा समावेश करण्यात आला आणि हेच मूल्य कुठेतरी बाहेर काढण्याचा प्रयत्न जी काही मंडळी करतायत हे खऱ्या अर्थानं निषेधार्ह या ठिकाणी मानलं पाहिजे. कारण जे काही घटक आहेत जे अजूनही मुख्य प्रवाहात नाहीत त्यांना पुढे आणण्याचं काम या राज्यघटनेच्या माध्यमातून झालं. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं, या देशामध्ये मताच्या द्वारे लोकशाही स्थापन करण्याचा या राज्यघटनेच्या माध्यमातून महत्त्वाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. महिलांना समान संधी या ठिकाणी देण्याचं काम झालं. हे सर्व गोष्टी आपण एकीकडे बघितल्यानंतर लक्षात येतो की भारतीय राज्यघटना ही सर्वोत्कृष्ट राज्यघटना आहे. आज अनेक देशांच्या राज्यघटना 5-5 वर्षामध्ये बदलण्याचं काम या ठिकाणी झालं, कारण त्या राज्यघटनेमध्ये काय असावं काय नाही या बाबतीमध्ये अनेक देशातील बाकीच्या देशातील घटनाकारांना अजूनही काही त्याच्यामध्ये मिळत नाही. पण आपली राज्यघटना ही आतापर्यंत दीर्घ असणारी राज्यघटना आहे. आजपर्यंत एवढे वर्ष या राज्यघटनेमध्ये काही बदल करण्यात आला नाही आणि त्या पद्धतीने ही राज्यघटना अजूनही चिरकाळ आहे आणि ती राज्यघटना ही अशाच पद्धतीने अनेक घटकांना न्याय देण्याचं काम या राज्यघटनेच्या माध्यमातून यापुढेही चालूच राहण्याचं काम आहे. आज अनेक आपण आपले अल्पसंख्याक बांधव बघतो, आज मुस्लिम समाज असेल, आदिवासी, दलित, इतर काही मागासवर्गीय, हे जे सर्व समाज बांधव आहेत त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय करण्याचं काम या ठिकाणी काही मंडळी करतायत, पण राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी आधार आहे. आज त्या पद्धतीने ते लढत आहेत, ते फक्त या ठिकाणी असणाऱ्या राज्यघटनेच्या मूल्यांच्या माध्यमातून. मणिपूर असेल किंवा इतर ठिकाणी आपण बघतो, उत्तर प्रदेशमधल्या काही मणिपूरमध्ये आदिवासी महिलांवर ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार झाला, त्याच पद्धतीने उत्तर प्रदेशमध्ये आपण बघतो की कशा पद्धतीने आपल्या मुस्लिम बांधवांवर अन्याय होत चाललेले आहेत. या माझ्या बांधवांनो, जोपर्यंत आपण भारतीय राज्यघटना समजून घेणार नाही, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे अतुलनीय कार्य समजून घेणार नाही, तोपर्यंत आपण या ठिकाणी समता, बंधुत्व, न्याय हे या जे मूल्य आहेत हे स्थापन करण्यासाठी आपण स्वतः पुढाकार घेणं ही काळाची गरज आहे. ही राज्यघटना ही खऱ्या अर्थानं तथागत गौतम बुद्ध, संत कबीर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समतेच्या तत्वानं या ठिकाणी राज्यघटना आहे. त्यामुळं या राज्यघटनेत अनेक महापुरुषांच्या विचारांचं योगदान या राज्यघटनेमध्ये आहे. त्यामुळं भारतीय राज्यघटना ही सर्वोत्कृष्ट राज्यघटना आहे. त्यामुळे आज आपल्या सर्वांना भारतीय संविधान दिनानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.